नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी येत आहे येवल्यातून. कांदा उत्पादक आणि ग्राहकांची फसवणूक करणाऱ्या फार्मर प्रोड्यूस कंपन्यांना केंद्र सरकारचा दणका. NCCFशी संबंधित 15 कंपन्यांचे व्यवहार थांबवत त्या कंपन्यांना काळ्या यादीमध्ये टाकले. नाफेड आणि NCCFच्या कांदा खरेदीत मागील 5 वर्षापासून काही फार्मर प्रोड्यूस कंपन्यांनी सुमारे 2,000 कोटी रुपयांपेक्षाही जास्त रुपयांचा घोटाळा केल्याची शेतकरी प्रतिनिधींनी उघडकीस आणले आहे. केंद्र सरकारने याची गंभीर दखल घेत तब्बल 15 फार्मर प्रोड्यूस कंपन्यांना काळ्या यादीमध्ये टाकून या कंपन्यांसोबतचे व्यवहार थांबवले आहे. नाफेड आणि NCCFशी संबंधित शेतकरी उत्पादक कंपन्यांनी नाफेड आणि NCCFच्या अधिकारी, पदाधिकारी यांच्याशी संगनमत करून उन्हाळी कांद्याची खरेदी प्रत्यक्षात केलीच नाही किंवा काहींना निर्धारित साठवण व खरेदींच्या केवळ 50 ते 25% खरेदी केली. त्यातील काहींना कांदा खरेदी मध्यंतरी नाफेडला दिला व काही भाव वाढल्यानंतर खुल्या बाजारात विकून बक्कळ नफा कमावला. दरम्यान खरेदी न केलेल्या कांद्याचे पैसे फार्मर प्रोड्यूस कंपन्यांना अदा केल्याचा प्रकार उघडकीस आल्याने नाशिक येथील नाफेडच्या व्यवस्थापकाला निलंबित करण्यात आले आहे. या प्रकरणावर केंद्र सरकार काय भूमिका घेत आहे हे पाहायला लागणार आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आज केंद्र सरकारने व पीएमओ ऑफिसने ज्या 15 प्रोड्युसर कंपन्यांवर काळ्या यादीत टाकलेलं आहे, तर मी सर्वांचं या पीएमओ ऑफिसचं व चौकशी करणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांचे मी अभिनंदन करतो की गेल्या 1-1.5 वर्षापासूनचा आमचा जो संघर्ष चालू होता की नाफेड NCCFच्या विरोधात आणि प्रोड्युसर कंपन्यांच्या विरोधामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे, आम्ही वारंवार सांगत होतो 2,000 ते 2,500 कोटी रुपयाचा घोटाळा झालेला आहे. त्याच घोटाळ्याच्या माध्यमातून आज आम्हाला बातमी आली की आम्हाला माहिती आली की आज 15 प्रोड्युसर कंपन्यांवरती काळ्या यादीत नाव टाकलेलं आहे, म्हणजे नाव टाकून त्यांच्यावर बंदी घातलेली. तसंच आमचं पुढचं पाऊल असं असणार आहे की ज्या ह्या 15 कंपन्यांवरती जसं तुम्ही कारवाई केली, त्यांना काळ्या यादीत टाकलं, तसंच यांच्याकडून ते जे 2,000 ते 2,500 कोटी रुपये आहे ते वसूल करावं आणि ते वसूल करून हे शासनाने हे शेतकऱ्यांचे पैसे हे शेतकऱ्यांना त्यांच्या त्यांच्या विभाजन करून त्यांना द्यावा, अशी पण विनंती असणार आहे आमची. आणि ज्या प्रोड्युसर कंपन्यांच्या माध्यमातून जो भ्रष्टाचार झालेला आहे त्या प्रोड्युसर कंपन्यांच्या जे त्यांचे दलाल आहेत त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, हे आमचे पुढचा पाऊल असणार.